शासनाने जो कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा जो निर्णय घेतला तो थोडासा दिलासादायक आहे, पण शासनाने त्यावर जे लावलेली निर्यात बंदी होती ती यापूर्वीच उठवायला पाहिजे होती आणि ती आज देखील 100% न उठवता काही प्रमाणात उठवली आहे. ती पूर्णपणे उठवावी आणि त्याचा जो मिळणारा भाव आहे तो चांगल्या प्रकारे द्यावा. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील. इथून मागं जो कांदा निघलेला होता त्याला कोणत्याही प्रकारचं ॲव्हरेज नव्हतं, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यामध्ये नुकसानच झालेलं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आत्ता जो आहे हा पण निर्णय घ्यायला शासनाने खूप उशीर केला. जी घेतलेली ती पण पूर्ण स्वरूपात न घेता काही प्रमाणातच त्याला निर्यातबंदी उठवली आहे. तर शासनाने 100% निर्यातबंदी उठावी, त्यावर जे कोणते निर्यात शुल्क लावलेले आहे हे पूर्णपणे हटवावे, तरच शेतकरी हा आनंदी होईल आणि शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातून मिळतील.
केंद्र सरकारने डिसेंबर महिन्यामध्ये जे कांद्याची निर्यातबंदी केली आणि आत्ता दुपारी जे 3 लाख टन कांद्याला निर्यात दिली, याच्यामधला जो पिरियड होता, मधला जो काळ होता, त्या काळातच शेतकऱ्याजवळ कांदा हा भरपूर होता आणि त्याच वेळेस सरकारने निर्यातबंदी करून कांद्याचे भाव पाडले आणि त्याचा प्रचंड तोटा हा शेतकऱ्यांना सहन करावा लागला. यावर्षी हवामानाची साथ नसल्यामुळे कांदा हा खूप कमी निघाला आणि त्याच्यातही केंद्र सरकारने घेतलेल्या निर्यातबंदीच्या निर्णयामुळे शेतकरी सर्व तोट्यात आले. आज शेतकऱ्यांकडे फक्त 20% कांदा शिल्लक असेल आणि ते 20% कांद्यातही तुम्ही फक्त 3च लाख टन जर निर्यात जर देत असाल तर त्यांना दरावर काय मोठा परिणाम होईल असं वाटत नाही. तरी त्यातली त्यात सरकारला आमची एक विनंती आहे की सरकारने 100% निर्यातबंदी उठवावी आणि कांदा उत्पादकांकडे कुठंतरी एक लक्ष द्यावं, अशी एक सर्वांची आमची एक अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आमचं जे झालेलं नुकसान आहे ते काहीतरी तुटपुंच्या स्वरूपात का होईना पण आम्हाला ते मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो.